नमस्कार. अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा मोलगी येथे आज पालक मेळावा आणि सोबत विज्ञान मेळावा आहे. या विज्ञान मेळाव्यात आमच्या विद्यार्थ्यांनी काही वैज्ञानिक साहित्य निर्मिती केलेली आहे.
बलवंत वळवी, आश्रमशाळा मोलगी, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. या प्रोजेक्टचं नाव आहे LDR sensor. याचं full form light depend resistor. जर या सेन्सरवर जर अंधार पडला तर ऑटोमॅटिकली ही लाईट ओपन होईल. तर हे असं म्हणजे या सेन्सरवर जर आपण अंधार पाडला तर हे म्हणजे हायवेवर वगैरे हे दिवे लावले जातात. म्हणजे रात्र झाली की त्याची त्याची लाईट ऑन होईल आणि सकाळ झाली की बंद होईल, बंद होईल. हे प्रोजेक्ट आम्हाला स्टेम स्पार्क अकॅडमीचे आयोजक मनोज पाटील सर यांनी सांगितलं, याची आयडिया दिली आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही हे प्रोजेक्ट बनवलं.
हे कसं वर्क करतं दाखवाल एकदा?
जर या सेन्सरवर अंधार पडला, ओपन होणार आणि जर उजेड पडला तर ही लाईट बंद होणार.
अंधार पडला तर ही लाईट पेटते.
आदिवासी विद्यार्थी आजपर्यंत फक्त क्रीडा किंवा सांस्कृतिक या गोष्टीसाठी ओळखले जात होते, परंतु आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन जो आहे तो आमच्यात आहे. आणि आज महत्त्वाचा दिवस पालक मेळावा आहे. या पालकांनीही पाहावं, आमचे विद्यार्थी फक्त खेळच नाही, सांस्कृतिक नाही, तर वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासतात आणि त्या विषयात रुची घेतात. याच्यात आमचे शिक्षक, विज्ञान शिक्षक, शिक्षिका, त्यानंतर अमेरिकन इंडिया फाउंडेशन यांचंही चांगलं सहकार्य मिळालं आहे. आणि वेळोवेळी ह्या विद्यार्थ्यांनी जे जे विज्ञान प्रदर्शन होतात किंवा कुठलेही कार्यक्रम होतात त्याचे त्यांचा सहभाग चांगला असतो. मग याच्यामुळे आम्हालाही उत्साह आहे की हे विद्यार्थी जर स्वतः हे सगळं करत असतील तर यांना पुढे जाण्यासाठी प्रेरणा आमच्या शाळेकडनं दिली जाते.
सर, तुमच्या शाळेचं नाव?
आमची शाळा अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा मोलगी, सातपुड्याच्या कुशीत आहे. ही शाळा या भागातली पहिली आश्रमशाळा आहे.
ज्येष्ठ व्यक्तिमत्व.
तर माझे नाव कुश आहे. मी आश्रमशाळा मोलगीच्या विद्यार्थी आहे. मी त्या सातवी कक्षेच्या विद्यार्थी आहे. मी अर्थक्वेक डिटेक्टर असं बनवलं आहे. अर्थक्वेक डिटेक्टर, भूकंप मापक याला मराठीत सांगता. हे भूकंप जेव्हा येतो त्याचे पहिले हा संकेत देऊन जातो वाजून की भूकंप येणार आहे.
दामादादा वसावे असतील, आमच्या शालेय व्यवस्थापन समिती
भूकंपाचे यायचे पहिले हे संकेत देऊन जातं की भूकंप येणार आहे. त्या सर्व लोक जे असतात.